नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज एक वेगळ्या पद्धतीनं आपण व्हिडिओ करतोय आणि एक वेगळा उपक्रम राबवला आहे आजपासून आपण. आणि त्या नवीन उपक्रमाची सुरुवात आणि त्या नवीन उपक्रमाचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. मग नवीन उपक्रम काय, तर स्पेशली सांगायचं म्हटलं तर आपण कोकण विभागात सगळ्यात जास्त शेतकरी आहोत आणि आत्ता पेरणीचा सीझन चालू आहे. पेरणीच्या सीझनमध्ये भात असेल, नाचणी असेल, प्रत्येकजण आपापल्या परीनं शेती करत असतो. मग नवीन उपक्रम हा काय आहे, तर दरवर्षी आपण शेतीसाठी युरिया, सुफला अशी विविध खतं वापरत असतो. आपण एक निर्णय घेतला आहे तो म्हणजे आपली 2 किलोची एक दाढ आहे, त्याच्यावरती आपण सेंद्रिय खताचा प्रयोग करणार आहोत आणि त्याच्यावरती फक्त आणि फक्त सेंद्रिय खतच वापरणार आहोत संपूर्ण प्रक्रिया पीक मिळेपर्यंत. मग त्याचे अपडेट्स तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहतील. मग त्याच्यापैकी आत्ता दाढ 1-1.5 इंच वरती आले, त्याच्यासाठी आपण खत मारणार आहोत. ती खतं कोणती आहेत, सेंद्रिय खतं, आणि कशा पद्धतीनं आपण मारणार आहोत त्याची पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला तर हा पहा, हा आपला आहे वैदिक ॲग्रोचा भूविटा आणि इकडे आहे वैदिक ॲग्रोचे इको हरियाली. हे Awpl संस्थेची खतं आहेत आणि त्याच्यापैकी हे बघा, असं तुम्हाला भांड्यात जे पाहायला मिळते साबुदाण्यासारखे जे दाणे आहेत ते भूविटा आहे आणि चहापूडसारखी एकदम बारीक जी पावडर पाहायला मिळते ते आहे इको हरियाली. जे 1 किलोचा पेरा असेल तर 1 किलोच्या पेऱ्यासाठी आपल्याला 1 किलो भूविटा वापरायला लागतो आणि 100 ग्राम इको हरियाली त्यामध्ये मिक्स करावी लागते. पण आपली ही जी डाळ आहे ती 2 किलोची आहे, त्याच्यामुळे आपण 2 किलो भूविटा आणि 200 ग्रॅम इको हरियाली मिक्स केलं आहे. आणि आपण जी ही खतं वापरतोय ती आपल्याला Awpl या संस्थेकडून उपलब्ध झालेत, जी तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, अशा पद्धतीची ही भूविटाची पॅकिंग आहे. कुणाला अधिक माहिती हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळे दिलेलं आहे बाकीच्या शेतकऱ्यांना उपलब्ध करण्यासाठी. आणि विशेष म्हणजे पेरणीसाठी जे प्रमाण असतं त्याचं प्रमाण हे नंतर कमी होत असतं. आपल्या लावणीच्या वेळेला हे चक्क 1 गुंठ्याला फक्त 1 किलो मारायचं असतं खत, ज्याचे फायदे आपल्याला खूप आहेत. विशेष म्हणजे आपण ज्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतोय किंवा आपण स्वतः शेतकरी यूज करतोय तर आपल्याला ते वापरण्यामागं लागणारं मार्गदर्शन हे आपल्याला त्या संस्थेकडून नेहमी मिळत असतं आणि त्याच मार्गदर्शनाखाली आपण हे खत मारतोय. आत्तापर्यंत आपण खूप सारी खतं वापरलेत आणि आपल्याला सगळ्यांना निदर्शनात आलं आहे की आपल्या पहिल्यापेक्षा पीक हे आत्ता खूप कमी येत चाललं आहे. आणि हा आपल्या कमी झालेला जमिनीचा जो कस आहे तो खरंच जर भरून काढायचा असेल तर आपल्या सगळ्यांना सेंद्रिय खताकडे वळणं खूप गरजेचं आहे. तर त्या आपल्या जमिनीचा कस पुन्हा एकदा भरून आपल्याला मिळेल आणि त्यासाठीच केलेला हा आजपासून सुरू केलेला आपला प्रयोग आहे. त्याच्या वेगवेगळ्या अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला नक्की मिळतील. चला तर मग भेटू पुढील अपडेटच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye.
आणि याच सेंद्रिय खतांबद्दल अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही त्याच्यावरती फोन करून चौकशी करू शकता, तुम्हाला परिपूर्ण माहिती दिली जाईल.